नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर बघा, सगळा कार्यक्रम म्हणजे चालू आहे तिकडे आणि आवाज पण खूप आहे.
चालू आहे ना.
पप्पा दाखवते तुम्हाला इकडनंच, इकडे दाखवा. आपल्या तसं ऑफिस पासूनच हे टाकलेला मांडव बघा. मला कुठे मंडप चालू एवढ्या लांब नाही जाऊ दे, ते आवाज हे होईल सगळा.
हे काय मंडप चालू आहे ना इकडे.
मस्त टाकलाय का हो हे?
मग हे काय मंडप इथून तिथून टाकलाय.
हा ना, चांगला टाकला.
हे मंदिर गेट आहे.
तुम्हाला नाही हो आवाज येत नाही, चला या. आवाज येत नाही ना, या.
ओम
फिर से बोलना है, भो ब्राह्मणाः मह्यं साकुटुम्बने महाजनान् नमस्कुर्वाणाय आशीर्वचन पेक्षमाणाय मया करिष्यमाणः कर्मणाः आद्य दिवसे त्रिदिवसीये भगवते सांब सदा शिव देवालय प्रतिष्ठा गणपती हनुमत पार्वती नंदीश्वर कूर्म देवता प्रतिष्ठा भवन्तो ब्रवन्तो। अस्तु कल्याणम, अस्तु कल्याणम, अस्तु कल्याणम।
अस्तु कल्याणं शुभं भवति कल्याणम्.
आई, आता चला आम्ही बहिणीच्या घरी आलो आणि आज पहिल्यांदा घरी आणि आज पहिल्यांदा व्यवस्थित आहे.
या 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 या.
अरे बापरे,
जय भीम, जय भीम, जय भीम,
नाहीतर जय भीम.
भारी कलर मारला होता ना पण.
जय भीम तुम्हाला सर्वांना.
जय भीम.
रमाबाई इकडे इथे
टीव्ही चालूच आहे का काय?
हा, मी बातम्या बघत होते.
रमाबाई जयंती वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. बोल ना तुम्ही.
हा, माझ्याकडनं बी तुम्हाला रमाबाई जन्मदिनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक.
आम्ही काल बुद्धविहारामध्ये कार्यक्रम केला, पण आमची लहान बहीण जरा कुठंतरी बाहेर गेलेली होती, त्याच्याकरता नव्हती आली, तर आज आली ती.
हा हा, सगळा का बाहेर होती थोडीशी, म्हणून मी घरी आले भेटायला. खास खास म्हटलं साड्या घालून मस्त एखादं भीमगीत किती बोलू.
हा हा, बोलो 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 बोलो. नक्की
पण घर फार भारी दिसायला लागलं.
भीमगीत रमाबाईच्या याच्यावर जीवनावर आम्ही एक गाणं पण बोलू मस्तपैकी आज.
नक्की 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 नक्की. हा
तर आता आले, त्याच्यामुळे टाइम काढून आले. म्हटलं बघ, बुधवारात मला काल यायला वेळ नाही भेटला, थोडी मी बाहेर होते म्हणून.
हा
तरी पण मला फोन होते भरपूर, ये लवकर ये लवकर.
हा, करत होती फोन मी चालूच.
नाही, मी खालच्या खाली आले असते, पण मी ड्रेस घातलेला होता, साडी नव्हती म्हणून मी आली नाही, माहिती.
अच्छा अच्छा. तर बघा गाईज, माझं घर छोटं मोठं.
हा घर बघा आणि मस्त घर बनवलंय भारी.
भारी बनवलं.
खास म्हणजे घर पाहायला आली. पोर्शन वगैरे भारी केली का इकडं नाही का, मस्त बनवलंय, बरं झालं.
हा, भारी बनवलं.
बरं, thank you thank you.
हा पाहिजेच. हा एकदम भारी.
मोठं घर आहे पण पत्र्याचं आहे, म्हणजे आम्ही हे केलंय.
हो काही नाही, तरी पण व्यवस्थित आहे.
तरी पण व्यवस्थित आहे ना,
हा
हे बघ, आपण सगळे पत्रातच राहायचो पहिले,
फ्लॅट सारखं आहे ना.
हो मग.
जुळून मिळून राहायचो. माझं जवळच होतं, इथून 2 मिनिटात इकडे. मी दिवसभर कधी अर्धा तास इथे, कधी हे तिकडे माझ्या ऑफिसला, असं राहायचं.
हा.
सगळे जुळून मिळून राहायचं.
तर गाईज, पण माझं सांगायचं तुम्हाला एकच मुद्दा आहे, तर असं आहे, मला ना इकडे वातावरण इकडे सूट होत आहे.
हा
यांच्या फ्लॅटमध्ये थोडंही गेले ना तर मला घुटण होत आहे. मला नाही जमत, मला एसी नाही जमत, फक्त मला फॅन पाहिजे आणि ऊन पाहिजे.
एसी नाही धूप.
खरंच ना, कारण आपण वाढतो त्याच्यामध्ये ना, त्याच्यामुळे मला नाही जमत फ्लॅटमध्ये अजिबात.
हा, हा, बरोबर.
मला घुटण होते. तर मला या घरामध्ये एकदम बरं वाटत, वातावरण छान आहे,
हा.
हा.
झाडं बिडं आहेत माईनं लावलेली, मला एकदम बरं वाटते.
माईनं माझ्या सगळे झाडं लावले आहेत, त्याच्यामुळे मला राऊंड मारावाच लागतोय.
हा
आणि रमाबाईचा वाढदिवस असल्यामुळे मला यावं लागलं, कारण की मी म्हटलं चल माझ्या बहिणीकडे जाते आणि माईवर थोडंसं डिस्कस.
हा हा ना,
मी रात्री काल पण रात्री रडले.
मी पण माईचं लुगडं घातलं होतं मी काल, माहिती आहे का?
हा, माझ्या आईला इतका आनंद व्हायचा, बुधयारात चल, कधी ती साका, कधी ती साका असं राहायचं मला.
हा
ये लवकर, ये लवकर बुधयारात असं. म्हणजे मला काल लय मी रडले, लय रडले. तुम्हाला आता प्रत्येक टायमाला मी ते सांगू शकत नाही. मग 11 वाजता माझ्या बहिणीला फोन केला, मग आम्ही दोघी मिळून रडलो फोनवरती.
हो.
म्हटलं
तर खूप आठवण आलेली काल माईची.
हा माईची, हा म्हणून तिने बांगड्या भरल्या.
बघा माय अशा बांगड्या भरायची खरोखर.
मी म्हटलं हा माईसारखी आहे.
मी बांगड्या बी भरल्या माईसारख्या आहे बघा.
आम्ही हा ना आका या बांगड्या भर ना, मला पण बोलायची कधी.
माय कधी पण बांगड्या भरायला आला की मी बांगड्या भरायची. पण काल लुगडं पण घातलं माईचं मी. खूप मला ध्यान आलं ना माईचं. तुम्ही बोलता माईचंच काही विषय काढते, पण माईचं काढायला लागते, कारण माईशी ना सगळं एकदम जग हे एकदम खाली लागतंय.
माय नसल्या माणसाला
प्रत्येकाला माय पाहिजे, माय पाहिजे बस.
लय अधुरे, लय अधुरे,
माय असली की माईला आपण सगळं सांगू शकतो.
अधुरे आम्ही अधुरे. काहीच झालं नव्हतं माझ्या आईला.
काय नव्हतं झालं माईला, अजून माईचा दात पण नव्हता पडला माहितीये का, एवढी माय
लय छान तेवढे
हम्म.
माझी चांगली होती
ते पण रडा दाखवते, ते पण रडायले पाहिलं का? हा मी दाखवते ना. हे बघा, ते पण सासू सार ते रडायले त्यांच्या पण.
ना. माय आमची तेवढी जावायला पण तेवढीच प्रेम द्यायची सगळ्या.
हा माय तेवढी चांगली ते. मी कशी प्रीतमला बॉबीला तेवढा जीव लावती, माझ्या आईनं तसंच सेम जावायला जीव लावलेला.
हा
कधी बी लेट झाले की म्हणायचं, लेट झाले,
तर ते आठवण येते ना, आठवण येते त्याच्यामुळे रडायला.
लेट झाले की लगेच म्हणायची जेवून घ्या.
हा,
हा कुठं वर चढता, थांबा एक भाकर बनवते.
म्हणजे सगळ्यात लहान होते ना ते माय, म्हणजे लेकराप्रमाणे समजायची.
लेकर लय जीव, सगळ्यातच जीव.
लय लय जीव होता माझ्या बाई.
सगळ्या जावायला सारखा जीव लावायची. दाजीला कधीच नाही काही बोलली, शिवानीच्या पप्पाला नाही खायचं एवढं तेवढं, पण लगेच आवाज देऊन बोलायची.
हा कोणालाच कोणालाच झालं टेन्शन नका घेऊ, चला.
असं होतं माहीत.
ते बोललं इथं
इथे ये ना.
आता आम्ही, ऐका ना, आम्ही तुमच्या घरी आलो, एक भीम गीत होत्या रमाबाईचं गाणं.
चांगले इथे या हो. इथून चांगले आले,
बरं बरं बरं, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा
बसा इकडं.
आता करा चालू बरं.
बरं,
गाणं म्हणू लागा. अहो चांगलं बसा. हा
तर गाईज तुम्हाला सर्वांना जय भीम.
जय भीम. जय भीम.
आणि रमाबाईचा काल जन्मदिवस होता, त्यांच्या
जन्मदिवस होता, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही एक गीत बोलून दाखवतो तुम्हाला.
रमाबाईच्या जीवनावर.
तर हा
हा
आणि मी आताच शिकले, तिच्याकडे आहे गाणं, म्हणजे मी आताच ते गाणं नवीन गाणं आहे, त्याच्यामुळे मला काय बराबर नाही आलं तर काही हे करू नका मला.
मी पण तर गाईज ते कालच आपल्या मार्केटला गाणं आलंय मंजुषा शिंदेचं, तर मी दोन ओळी ऐकल्यात, तर मी तुम्हाला बोलून दाखवते.
हा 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 आणि मी ऐकले थोडंसं, पण एवढं नाही ऐकले, म्हणून मला थोडं चुकलं मुकलं तर माफ करा.
हा. <laughs>
फॅन बंद करता काय?
हा राहू दे, चाल.
जरा परत आवाज येतोय फॅनचा थोडंसं.
नाही येत, चल.
नाही येत ना? हा चल.
तर ज्ञानाचा सागर,
सागर विश्वासाचा राजा, ज्ञानाचा सागर विश्वास,
ज्ञानाचा सागर विश्वाचा राजा, ज्ञानाचा सागर विश्वाचा राजा, धनी आहे माझा, धनी आहे माझा, धनी आहे माझा भीमराव राजा.
ज्ञानाचा सागर विश्वास,
कधी परवाना केली त्या माझ्या जीवाची, कधी परवाना केली
माझ्या जीवाची.
तर रमाबाई सांगतात बाबासाहेब आंबेडकरांना, कधी परवाना केली त्या माझ्या जीवाची, सारी काळजी असावे त्या माझ्या धन्याची, एकटी राहुनी शिळे तुकडे खाऊनी,
एकटीच राहुनी शिळे खाऊनी,
केला पुरावा आता जा, केला पुरावा आता जा, धनी आहे माझा, धनी आहे माझा, धनी आहे माझा, धनी आहे माझा. ज्ञानाचा सागर श्वास माझा, ज्ञानाचा सागर विश्वास माझा, धनी आहे माझा, धनी आहे माझा, धनी आहे माझा, धनीराव माझा. जय भीम.
जय भीम.
तो दोनच कडे पाठ केले, पुढचे करू.
दुसरं परत एक गीत बोलतोय आम्ही.
बाबासाहेब आंबेडकरांचं एक गीत बोलून दाखवते. तर बाबासाहेब आंबेडकर हं?
म्हणजे परत एक गीत. परत एकदा ना?
परत एक गीत.
हा, बरोबर.
गीत.
बाबासाहेब आंबेडकर बडोद्याला जात असतात नोकरी करता, तर मी त्या गीतामधून तुम्हाला एक गीत बोलून दाखवते.
आता मला येते का बघू का. चला, असतेच माझ्या आठवण, त्याचं काही हे नाही, मी गुणगुणत असते घरामध्ये नेहमी.
तर आम्हाला सांगतात, अगे रमा आलो परतूनी बडोद्यावरून, मी आलो परतूनी, गेलो होतो नोकरीला माझा अपमान झाला, गेलो होतो नोकरीला माझा अपमान झाला, मी मोठा साहेब सुनी आलो परतूनी बडोद्यावरून, मी आलो परतून. सयाजी रावाची फेडायरून घेतली होती मी नोकरीची आन. तर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात, त्यांना सयाजीरावानं शपथ दिलेली असती, तर ते काय सांगतात, सयाजीरावाची फेडायरून घेतली होती मी नोकरीची आन. पाहुनी या जाती भेद मला वाटला या खेद, पाहुनी या जाती भेद मला वाटला या खेद, सोरयाची रूढी करुनी आलो परतूनी, बडोद्यावरुनी आलो परतूनी. अगे रमा आलो परतूनी, बडोद्यावरुनी आलो परतूनी. तिथले रमामी पाहून रिवाज सोडून आलो विसारे कामकाज. तिथले रमामी पाहून रिवाज सोडून आलो मी सारे कामकाज. तर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात रमाबाईला घरी येऊन? मी माणूस असून परशी करीना ग कोणी, मी माणूस असून परशी करीना ग कोणी, किती जहर घेऊ पचवूनी आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. अगे रमा आलो परतूनी, बडोद्यावरूनी आलो परतूनी. जय भीम. कसं वाटलं ते सांगा.
एकदम छान.
छान. आता मोठं वरच दोघ जण एक मस्त भीम गीत बोला.
मला यायला पाहिजे ना.
हे बोला बोला, लय तुम्ही बोलून दाखवतात, बोलतात ना एकटे.
मला शिकवलं जाईल भाऊ.
शिकवा शिकवा यांना.
आय का गाईज हे ना लय चुका येतात
हा, कधीची वहिनीची चुकतींदा कॅमेरा धरते एका गाण्याला आम्ही घामू घामू.
ते नाही बरं, मग तुम्ही तरी बोलून दाखवा.
हा, बिचारीला असं थकून टाकलं यांनी.
मला थकून टाकलं या बोलून माहिती का? असं नाही, असं आहे, असं नाही, असं आहे. आता यांना म्हणलं तुम्हीच बोला बरं, काय बोलतात.
एवढं ना प्रत्येक एक तासापासून घामोघाम केली वा मेवणी बिचारी. हा.
ते करतात मला किती हसवलं त्यांनी आज.
बिचारी आम्ही दोघी गीत गातो. नाही नाही, बरोबर नाही वहिनी, थांबा, बरोबर नाही वहिनी, बरोबर नाही.
कधीचे गीत गायलो तर
हा, एक तास झाले नाही वहिनी, बरोबर.
शेवट नाच करतात ना.
ते लहान मेवणा आहे माझा ह्यो लाडाचा.
तरी गाणं म्हणा तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं.
मग मला शिकवलं तर शिकवा ना मला.
हा, तुम्ही म्हणा.
म्हणजे आम्ही शिकू बाबा तुम्हाला.
मग
अरे बापरे, असं असतं का
काय म्हणते, असंच नाही आलं तसंच नाही, बराबर उभे राहा चांगलं काय.
अरे पण माझं कसं माहिती का, कॅमेरा पुढे मला भीती वाटते, त्याच्यामुळे मी बोलत नाही. नाही तर मला काय आहे ना
मग
आम्ही रोज कॅमेरा पुढे हे बरं
असं.
एक डान्स करा मस्त
माहितीये का, ते रोज याच्या पुढं
हा डान्स काय काय
कॅमेऱ्या पुढं.
कॅमेरा पुढं माहितीये का.
हा
मग
कॅमेरा पुढे काय आहे जरा.
चला, लय वेळ काढा, आम्ही लय बसलो, मस्त गप्पा मारल्या.
आज मला दुकानावर जायचं होतं, लांब आहे, गाडीनं मला जाणं नाही झालं.
धर अगं दुकान. हा, तर आज आमचा दिवस रमाबाईच्या
सोन्याचे पप्पाच गेले.
हा मला आज नाही हसू आलं.
जन्मदिनामुळे आम्ही दोघींना मस्त एन्जॉय केला, लय हसलो, लय म्हणजे व्यवस्थित
नाही, लय हसलो, लय हसलो, मस्त
लय लय
हा एन्जॉय केला.
मस्त बाबासाहेब आंबेडकरांचे
कधीच एवढं हसलो नाही.
आणि मी पण सगळा वेळ काढून आलेली.
गीत पण बोललो.
धरा आता तुम्ही धरा आता.
तर मी त्यांना बोलले हा
आज सगळ्यांचं काम बंद ठेवून मी त्यांच्या घरी आली. सकाळीच ऑफिसला गेल्या लगेच म्हटलं कुठं म्हणे चाललो कामावर. म्हणलं थांबा थोडंसं आपण एन्जॉय करू, बसू, गप्पा गोष्टी, मस्त मजा केली.
हा
आणि मेवण्यानं लव शेटनं इतकी मजा आणली आमच्या.
<laughs>
आम्हाला 2 तासापासून दमवले दोघीला आम्हाला.
आम्हाला आवाज
2 तास
2 तास होऊन
गेला आमचा दादा.
आमचा आवाज गेला की. नाही नाही वहिनी बरोबर नाही, चांगलं गा.
नाही ते आलंच नाही बरोबर आहे ना आवाज. अगं तुमचा आवाज चांगला आहे म्हणून मी तुम्हाला बोलतो.
हा वहिनी असं नाही, थांबा, चांगलं गा, चांगलं. इकडनं बसवा, तिकडनं उठा, इकडनं उठा, बापरे.
<laughs>
आम्हाला वाटलं द्या इकडे, म्हटलं कॅमेरा पाहू द्या कसं आहे. एकदम व्यवस्थित येत होतं, पण तरी आम्हाला दोघीला त्यांनी आज
मग आता
लय हैराण केलं त्यांना आज आम्हाला.
एक्सरसाइजच झाली आमची.
मग तुम्ही एक्सरसाइज करते नाही ना,
हसलो
हा
एक्सरसाइज केली पाहिजे.
नाही, ऐका ना,
म्हणून का
हा
काम काम कधीच चाललंय, सगळं कामच आहे जिंदगीला.
हा, असं जिंदगी भर आहे. हा
मग
हसणं खेळणं बी हे पण माणसाचं एक कीर्त आहे.
एक हा ना मग.
हे जे फोन मध्ये टाकतोय ना आपण,
हा
हा
ते आपली कीर्त राहते माहितीये का.
आज आपण कुठल्या दिवशी होतो तर आपण कुठं होतो, वेळ काढून एकमेकाला भेटणं हे पण खूप
हा हे पण गरजेचं आहे
मग
गरजेचं आहे. काम
माहितीये का.
आज वेळ काढला.
धंदे पैसा पाणी सगळं जागेवरच राहते.
काम पैसा पाणी सगळं जागेवर राहतंय, काही काही येत नाही याच्यामध्ये. सुखी माणसाला मानायचं असतंय,
हा मग त्यांनी
मग
सगळं काही याच्यामध्येच भरपूर आहे
खूप भरपूर आहे,
हा
माहितीये का.
बाकीचं काही नाही.
काही येत नाही. एवढा मोठा बिचारा माणूस गेला त्या युवानामध्ये
हा नाही म्हणा
हा ना
माहितीये का.
बिचारे आजी दादा एवढे चांगले.
अजित दादा लाडक्या बहिणीला एवढ्या सुविधा दिल्या त्यांना, आम्हाला 1,500
आज दादा
हा ना
रुपये पगार येतो, आमचं पटकन सिलेंडर होतं त्याच्यामध्ये. त्याचे
हा ना
मग
लय लय खूप खूप त्याचे आभार आहेत बिचाऱ्याचे, लय उपकार आहेत.
लय उपकार आहेत, लय उपकार.
लय उपकार त्या माणसाचे.
बिचारा नव्हता जाऊ पण ते बघा
आता काय करणार, जाऊ दे, सगळे जग जाहीर मस्त असं त्यांना एकदम व्यवस्थित.
जे देवाला घडवलं हा
अख्खे लोक रडतात त्यांच्या नावावर, म्हणजे इतकं त्यांनी कार्य चांगले केले.
जी हा ना, खूप
मग
हा किती लोक रडतात, म्हणजे किती त्रास झाला लोकांना, किती पब्लिकला त्रास झाला, लय त्रास झाला.
चांगले होते ते अजित दादा. लय त्रास झाला बाबा.
म्हणजे सगळं कार्य त्यांचे फटाफट होते लगे, असे निर्णय लगेच घ्यायचे.
हो ना, हो ना, लगेच निर्णय घ्यायचे.
हा चला आपण राजनीतीवर जास्त नाही बोलू शकत,
शब्दाला किंमत आहे त्यांची.
आपण नाही त्यांच्यामध्ये बोलू शकत, पण चांगले होते ते.
म्हणलं राजनीतीवर आपण जास्त नाही बोलू शकत, पण ते चांगले होते.
बहिणी त्यांना लाडक्या बहिणी, त्यांना लाडक्या बहिणीला एवढं प्रेम दिलं तर खरोखर तसा भाऊ जगामध्ये यायला पाहिजे अजून असं.
हा हा परत घेऊ शकत.
म्हणजे त्यांची जागा तर कोणी घेऊन नाही शकत, तर ते खरोखर चांगले होते अजित दादा.
हा खूप चांगले होते.
त्यांना माझा हे श्रद्धांजली देते मी.
श्रद्धांजली, भावूक श्रद्धांजली.
हा तर खरोखरच नाही जात ध्यानामधून.
बरेच दिवस झाले तुम्ही
मी घडी घडी ते
नाही लक्षात जात.
आम्ही
मी
टीव्हीवर बातम्या येतात ना, तर मी बघते ते.
न्यूज पाहतात ना. हा,
3 दिवस बघत होते, 3 दिवस एक ब्लॉग नाही काय नाही, 3 दिवस तेच बघायचे.
हो ना,
आपल्याला कसं आहे, राजनीती बरोबर आपण सोशल मीडियावर काय जास्त नाही बोलू शकत, म्हणून आपण थोडक्यातच.
बरं बरं. हो ना, हो ना, हो, नाही बोलू शकत.
पण त्रास लय झाला, लय त्रास झाला.
लय त्रास झाला. नव्हते जायचे तेवढ्या लवकर, त्यांचं काय
हा
पण मनात आलं ते बोलावं लागतं ना, आहे का नाही?
वय नव्हतं.
हा, पण नाही त्यांच्याबद्दल ते
हा, नाही ते मनातलं माणसाचं उघडावं लागत आहे,
हा मग.
चांगलेच होते ना, चांगले चांगले होते.
कारण ते चांगले होते. चांगले तर बघा कुठेही बी नाव निघतंय, असं काय नाही.
नाव निघतं असं नाही ना.
जे वाईट गोष्टी करेन त्याचं वाईटच निघल, जे चांगल्या गोष्टी करेन ते चांगलंच निघल, असं
मग जे चांगलं चांगलं
हा मग.
असतंय ते, माहितीये का?
असं राहतं. आम्ही सगळंच बघतोय.
हा, सगळं बघायला लागतंय आम्हाला सोशल मीडियावर.
हा, आम्ही बिग बॉस बी बघतोय, आमच्या घरात काहीच सोडत नाही सगळं.
हा, आम्ही काय नाही सोडत. तुम्हाला काय वाटतंय आम्ही सोडतोय? आम्ही असा बिग बॉस आला मराठी बघतो ना हिंदी बघतो, झोपच येत नाही आम्हाला 12 वाजेपर्यंत ते बघल्याशिवाय.
बिग बॉस हिंदी बघतोय. हा ना, बरं वाजत. चला आता आम्हाला 4 वाजलेत, लय हसलोत लय बसलोत, आता जातो.
आता आलंय असं.
नाही, आता मी आज नाही जात, मी आज आज नाही जात, जाऊ दे, आज सुट्टी घेतली.
हा, नको जाऊ आज, सुट्टी करा, आराम करा वहिनी, तुम्ही सुट्टी करा आणि मस्त आराम.
आता शिवानीचे पप्पा गेले ना, उद्याच जाते.
आराम करा आज.
हा, आज तुम्ही आराम करा मस्त.
हो.
आणि आता मी जाते घरी. मायरान पोरग काय करते, किट्टू दादा
हा.
तो वाट पाहत असेल.
आणि विशाल दादा, तिघं मायलेकरच घरीच आज.
बरं, कशाला?
हा, सगळे विरारला. बबली ते गेलेत पुढे, जातात ना बहिणी एकमेकीच्या घरी.
हा, बरं आहे ना. आता बघा, ते त्यांच्या बहिणीच्या घरी जातात, आम्ही आमच्या बहिणीच्या घरी जातो.
हा, आम्ही आमच्या बहिणीच्या घरी.
मग.
बरोबर आहे. मग आता काय करायचं?
मायरा तुला त्या दिवशी बोलत होती, माझी सासूबाई एकदाही माझं लग्न झाल्यापासून आल्या नाही.
हा. नाही, खरंच नाही आली,
हा, आम्हीच येतो त्यांच्याकडं. हा, यायचं असतं
हा ना, खरंच ना.
कारण का मला टाइमच नाही. आता ते दुकान लावले तुम्हाला माहितच आहे, त्याच्यामुळे मला टाइमच भेटन जायला.
तेच ना. दादा या एक दिवस, दोघी जणी निवांत या, म्हणजे बसून बसू चांगल्या गोष्टी करू.
ये ये एक दिवस ये, येतो येतो येतो. हो ना, चालेल चालेल.
हा, एक दिवस या.
हा.
चला,
तोपर्यंत गाणं एक पाठ करून येईल,
गाणं पाठ करून सगळे.
हा.
कारण दुसरे तर गाणे नाही बोलू शकत आपण.
हा हा, नाही दुसरे बोलतो आम्हाला येते, पण एका ब्लॉकमध्ये स्पेशल दुसरे बोलतो.
बाबासाहेब आंबेडकरांचेच आपण बोलू शकतो, कारण दुसरे दुसरे आपण दुसरे पण बोलू शकतो, असं काय नाही. हा, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा.
दुसऱ्या ब्लॉकमध्ये आपल्या भीम घेते रमाबाई जयंती होती, त्याच्यामुळे आपण घेतलं.
ते पण बोलू शकतो आम्ही. गाईज, आम्हाला ना हिंदी गाणे पण येतात, असं नाही. आम्ही कशातच मागं नाही.
हिंदी येते, मराठी येते,
आम्हाला कुठेही झालं आम्ही ते करू शकतो, माहितीये का?
पिक्चरचे गाणे येते.
कुठलेही गाणे येतात म्हणतात ना, आम्ही मागं हटणारे लोक नाही, कारण माझा वडीलच तसा होता,
नाही. हा.
वडील भारी होते माझे,
माहितीये का?
होते.
होते माझे वडील
होते
होता नाही म्हणायचं.
होते,
होते.
हा.
म्हणजे कसे होते, ऍक्टिव्ह होते, त्यांच्यावर आम्ही झालो
मग.
कलाकार होते.
कलाकार. ऍक्टिव्ह म्हणजे कलाकारच.
हा, आई भोळी बाळी होती, वडील आमचे जास्त ऍक्टिव्ह होते.
ऍक्टिव्ह हा.
हा,
चल भेटू घरी.
ठीक आहे.
हे बघा, 2-3च बूंद तेल टाकायचंय, थोडासा मसाला, 2 वर हे करायच्या होत्या, वर चढली.
आता तू 4 वाजले आहेत.
हा, मग मी आवाजच लेट आहे ना, सगळं काही
तुला भूक लागत नाही का?
लागते. डाएटवर आहे ना मी, थोडा मसाला टाकते. डाएटवर खाल्लं होतं सकाळी अंडे वगैरे नाश्ता, थोडं काम तिकडे बसली बहिणीकडं गप्पा मारत. मग काय आता बोलल्या जेवण जाय, पण मग डाएट.
मला वाटतं तू जेवली का काय मग?
तुम्ही जेवला ते एकलाच, मी तुम्हाला पहिलं जेवायला बोलवलं, पप्पाला मी पहिलं म्हटलं तुम्ही जेवायला या, जेवून मग या.
हा, आज आज लवकर जेवण केलं.
उलट मी तेल मारलं माझ्या तोंडावर, इकडं
हा, असं उलट मारा ते.
तोंडावर मारलं, काहीच खरं नाही माझं.
बस.
अहो नुसतं हे केलंय, स्प्रे मारला माहिती का, काहीच नाही. विश्वाचा राजा भीमराव माझा तुम्ही आहे माझा.
ते खोबरे तेला सारखंच वास येतो.
आ?
खोबरे तेला सारखंच वास येतो.
कशाचा याचा?
हा.
मायरा तू काय खाल्ला का? भेंडी चपाती, ज्वारीची भाकर खाल्ली तर ज्वारीची खा जाय, असं काय नाही. हा खायचं, ज्वारीची चांगली असते, पण जाऊ दे तुला जे आवडून, असं काय तुला जे आवडून ते. दोन मिरची फ्राय फक्त दोन खायच्यात मला, म्हटलं दोन खायच्यात. आता भेंडी एक चपाती. लईच उशीर झाला ना, सात ठिकाणी रे म्हणून तशी होती कशी पण काही नाही, फक्त फ्राय होऊ द्या.
मग
हे असतं ना प्रोटीन त्याच्यामध्ये, म्हणून ते एक टाईम खायचं, एक भाकर एकच टाईम आहे.
हा, प्रोटीन राहते.
पण आज लेट झाले ना 4ला. आता सकाळी मी म्हणजे वाटलं लवकर येईल, पण नाही भेटला वेळ, बहिणीकडे बसले ना, तुम्ही पाहिलं ना सगळं काही.
आता संध्याकाळी जेऊ.
आता तू बोलली होती मला जेवण करून जा, हा ना, तिने गरम गरम भाकर बनवली होती मला, म्हणे मम्मी जेवून जा.
हा, ज्वारीची भाकर बनवली तुला.
पण झालं असं, मला तिकडे जायचं होतं अर्जंट, पण तिकडचा सगळा कार्यक्रम संपला होता, मी गेले तर.
जाऊ दे, 2 दिवस आहे ना अजून.
हा 2 दिवस कार्यक्रम कळस आहे.
चपाती कुठे फेकली अर्धी पाहिली.
हा का किट्टू दादा फेकू नको, किट्टू दादा फेकू नको.
बापरे.
झोपली ती थोडीशी वास येते.
पाणीच नाही या, भांडे किती पडलेत इसरून काढायचे ते मला.
हा ना, आता मला मी सांगते, पाणी जेव्हा येईन तेव्हा आवरायचे, काय गरज नाही आवरायची एवढ्या लवकर, जेव्हा येईन <coughs> तेव्हा.
घरी अंडे नव्हते घालले तुम्ही तीन
मी तिकडे नेल ते अंडे. फॅन लाव, फॅन लाव, फॅन लाव. तिकडे घेऊन गेलते मी.
मी म्हणलं पप्पाला दोन तीन भाकरी न्या, भाकरी न्या, पाहिजे सासऱ्या.
हा अगे गे पप्पा नाही घेऊन गेले आज पण.
काय?
भाकरी
अरे देवा, नाही ना जास्त नाही, तिला सांगितलेलं आहे प्रथम जास्त तेल टाकू द्यायचं नाही मम्मीला.
जास्त नका तेल टाकू.
हा.
म्हटलं सांगितलेलं, जाऊ दे. कमी गॅस करू का ग बाई?
कमी करा.
अगं मी तुला सांगितलं असतं, पण म्हणलं नको, तुझी तब्येत बरी नाही. नाही तर मी सांगितलं असतं मला फ्राय करून ठेव, पण मी हे केलं. या ना इकडे, इकडे करून हे करू. नाही आलं तिकडे, मी मस्त भीमगीत बोलली तिकडं मावशीच्या घरी, आईच्या घरी, आणि मग मी गेली पण पचीच.
थांब.
मग मला म्हणलं बाई माझ्या बाल आणि छोगले एकटेच आहेत, मग मी जाते अच्छा बोलली मी. मग मी आली लवकरच माझ्या दादाला.
तुला आहे ना, आम्ही गेलो तर तुला नारळ पाणी आणत होतं, पण दुकानच बंद होते. आज थोड्या वेळाने जाऊन मी तुला नारळ पाणी आणतो.
बरं, म्हणजे मम्मीला नारळ पाणी, तुला नारळ पाणी.
हा, मम्मीला तुला
हा शोना, चला आता आपण ब्लॉग एंड करू ना राजा.
तिघायला पण नारळ पाणी आणतो.
अजून तुम्हाला काय सांगायचं सांगा मला. काय किंडर जॉय अजून? अच्छा, हे सगळं खायचंय. तुम्ही तर राजा बोललात मी सगळं घरचं खातो, आणि आता तुम्ही तर हे करताय.
हा.
हा शोना, ऑफिसला जाताना सांगितलं, पण तिकडे काहीच भेटत नाही ना राजा. सगळं भेटतं. आता आपण मार्केटला जाऊ दोघं जण. हा, मी आता साडी चेंज करते, मग आपण एवढं सावढं फळं आणू. काय आणू? ऍपल मस्त, संत्रा, वॉटरमेलन, हे सगळं.
काय काय खायचं तुला? हा,
नाही नाही, माझ्या दादाला विचारा काय काय खायचं.
काय काय खायचं?
हा, इकडे इकडे, चल चला चला. काय काय धर दादा, तुझा हे घे दादा, धर. हा, हे घेऊन जा तिकडे. जातो ना घेऊन. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अच्छा का इथे? अरे दादा, कुठे लागलो रे आईला तुझ्या? काय दादा, मोबाईल घेऊन पळाला बाबाचा.
मोबाईल घेऊन पळाली.
हे काय झालं बोलत. तर चला आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या KHARAT MUMMYला. चला बाय बाय.